मंडळी, nashik म्हटलं तर nashikमध्ये अनेक संस्कृती येतात, त्याचबरोबर अनेक गोष्टी पाहायला मिळतात. हॉटेल असू देत किंवा इथलं निसर्ग सौंदर्य असू देत. पण सध्या मी आलेली आहे nashikमधील संस्कृती हॉटेलला. नक्की हे हॉटेल का ओळखलं जातं, त्याचबरोबर या हॉटेलची खासियत काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. नावावरूनच कळतं आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपणारं हे संस्कृती हॉटेल आहे. याच पद्धतीने याचं जे काही इंटेरियर आहे ते जर तुम्ही बघितलात तर त्याच पद्धतीने आहे. नक्की हे संस्कृती हॉटेल प्रसिद्ध का आहे, त्याचबरोबर नाशिककरांचं आवडतं हॉटेल म्हणून का ओळखलं जातं, चला पाहूया. वेळ न दवडता आपण आता पहिल्यांदा आत जाऊया. चला तर मग. संस्कृती हॉटेलमध्ये तुम्ही येता, पण आता आपल्याला गावात जायचंय. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हॉटेलमध्ये येऊन गावात जायचं हा काय प्रकार आहे, तर निश्चितच मंडळी संस्कृती हॉटेलमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक भारी गोष्ट पाहायला मिळणार आहे, ते म्हणजे आपलं गाव. इकडे आता आपण बघणार आहोत हे गाव कसं असणार आहे. तुम्ही जेव्हा केव्हा इकडे याल तेव्हा आपलं गावला जाताना तुम्हाला उजव्या साईडला मस्त कारंजा दिसेल, त्याचबरोबर संस्कृती हॉटेल म्हणून इकडे आपलं गाव दिसेल आणि हा बगीचा सुद्धा सुंदर दिसेल. वाव, म्हणजे इकडे जर तुम्ही आलात ना तर तुम्हाला ही सुंदर बांधकाम तर दिसेलच, आपलं गावचा तिकडे लोगो पण आपल्याला दिसतो. मंडळी, जेव्हा तुम्ही आतमध्ये येता तेव्हा तुम्हाला आपलं गावची ही भली मोठी कमान दिसेल. बघायला गेलं तर हे सुंदर आकाशकंदील तर आपल्याला दिसतातच, त्याचबरोबर वरती भगवा झेंडा फडकताना दिसतोय आणि त्याचबरोबर हे तोरण सुद्धा लागलेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही इकडे येता तर तेव्हा तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट दिसते ती म्हणजे ही पोस्ट पेटी. जेव्हा ज्या काळात मोबाईलच नव्हते त्या काळात माणसं एकमेकांना बोलायचीच कशी किंवा नाती संबंध जपायचेच कसे, तर त्याचं हे महत्वाचं कारण आहे. आणि म्हणूनच आपण बघितलं तर ही पोस्ट पेटी आपल्याला इकडे दिसते. आणि हे भला मोठा दरवाजा पाहिल्यानंतर आपल्याला या छोट्याशा जागेतून अंदाज येतोच की आतमध्ये गाव नक्की कसं असेल. पण चला तर मग बघूयात, दरवाजा उघडून आतमध्ये जाऊयात आणि हे आपलं गाव नेमकं कसं आहे चला पाहूया. मंडळी, आपल्या गावामध्ये मी आता एंट्री केलेली आहे.
मंडळी, गाव म्हटलं तर वारकरी परंपरा तर येणारच, म्हणूनच तुम्हाला हे पताका बघायला मिळतील. त्याचबरोबर वासुदेव तर आहेच, गणपतीचं मंदिर पण आहे आणि मी आता घेतलेला आहे टाळ, तर थोडासा आपण सुद्धा टाळ वाजवून बघूयात. गावातली प्रत्येक गोष्ट आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. बैलगाडीचं चाक सुद्धा दिसतंय, जे लाकूड आणि लोखंडापासून बनवलं गेलेलं आहे. तुम्ही जर गावात कधी राहिला असाल किंवा गाव अनुभवलं असाल तर निश्चितच तुम्हाला बैलगाडीची ही चाकं पाहायला मिळाली असतील. जर पाहायला मिळत नसतील तर निश्चितच तुम्ही इकडे येऊन पाहू शकता. त्याचबरोबर आता आपण जाणार आहोत गावच्या पाटलांच्या वाड्याकडे. पाटील म्हटलं तर गावची एक शान असते आणि पाटलांचा वाडा विशेषतः नेहमी फेमस असतो. पण याच पद्धतीने आपण इकडे बघितलं तर तोफ सुद्धा आपल्याला पाहायला मिळते आणि अगदी असं नाहीये की फक्त डेकोरेशनसाठी, तर हे बघितलं तर लाकूड आणि लोखंड अगदी भरीव दिसतंय. ही तोफ सुद्धा आहे. आंबा हा खरं तर गावची विशेषता असते. प्रत्येक गावच्या परसात एक आंब्याचं झाड मात्र असतंच आणि म्हणूनच आंबा सुद्धा इकडे आपल्याला दिसतोय. त्याचबरोबर इकडे बघायला गेलं तर तुम्हाला हा खॉट मस्त इकडे बसायला दिसतो. जर तुम्ही आत येऊन थकला असाल तर निश्चितच 2 मिनिटं इकडे बसून विश्रांती तर घेऊ शकता. आणि सोबतच आपल्याला मागे छानसा पाटलांचा वाडा सुद्धा पाहायला मिळतो. यानंतर काय मनोरंजक गोष्टी आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यामुळे आता हे सगळं फिरत असताना मी जास्त वेळ बसत नाही, कारण मला संपूर्ण व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायचा आहे आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी इथल्या दाखवायच्यात. चला तर मग बघूयात. या पद्धतीची पेठी तुम्ही या आधी बघितलेत का? म्हणजे जर बघितलं तर हे खरंच खूप जड आहे आणि हे मी आधी कधीच पाहिलेलं नाही, पण बऱ्याचदा आपण जेव्हा जुन्या घरात जातो तेव्हा आपल्याला हे पाहायला मिळतं. कपडे धुण्यासाठी इकडे सुद्धा आपल्याला हौद म्हणतात. काही जण याला वेगवेगळ्या प्रकारे म्हणत पण असेल. कपडे धुण्यासाठी हा आपल्याला इकडे हौद सुद्धा दिसतोय. त्याच पद्धतीने सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला आईचा आपला संसार दिसतोय. इकडे आपण बघितलं तर हे आईचा संसार दाखवणारं संपूर्ण दृश्य आपल्याला इकडे पाहायला मिळते. आपण एकदा आतमध्ये जाऊन बघूयात. मस्त शेणानं सारवलेली जमीन आहे, त्याचबरोबर चुलीवरच्या गरम गरम भाकरी आहेत. काय चव असणार आहे मंडळी, जेव्हा तुम्ही याल ना खरंच एकदा व्हिजिट करा आणि बघा. या पद्धतीने ही शेणाने सारवलेली जमीन आहे. मी काकूंच्याकडे जाते. इकडे सुंदर असं जसं गावी अगदी असतं ना त्याच पद्धतीने इकडे चूल दिसते. त्याचबरोबर तव्यावर भाकरी सुद्धा आजी करतायत.
आपण परात जरी पाहिली तरी परात सुद्धा आपल्याला ही अल्युमिनियमची इतकी मोठी परात दिसतेय की आता आपण पाहायला गेलं तर स्टीलच्या पराती आपल्याकडे असतात आणि खरं तर हे बघायला मिळत नाही. आणि भाकरी आजी बनवतायत, नक्की कसल्या भाकरी बनवतायत आणि काय आजी किती दिवसातून भाकरी बनवतात, त्यामुळे काय टॅक्ट आहे आजींची भाकरी करण्याची, हे सुद्धा आपण बघत आहोत. आजी किती वेळ लागतो एक भाकरी बनवायला? एक भाकरी बनवायला किती वेळ लागतो? आजींना खरंच घाम आलेला आहे कारण चुलीपाशी खूप गरम होतंय. एक भाकरी बनवायला किती वेळ लागतो?
लगेच.
लगेच 5 मिनिटाच्या आत, 1 मिनिटाच्या आत. 1 मिनिटाच्या आत आजी म्हणतायत की भाकरी बनवून होते. आणि खरंच आजींचं स्पीड बघितलं ना तर आपल्याला हे दिसतंय, कारण आजी कित्येक वर्षापासून ही भाकरी बनवतात. त्याचबरोबर आपल्या इकडे मोठी मोठी भांडी सुद्धा दिसतात. काकी आपल्याला बहुतेक थालीपीठ चुलीवरचं करताना दिसतात. ओके, आता आपण थालीपीठ सुद्धा बघणार आहोत. सुंदर असं थालीपीठ तव्यावर आहे, गरमागरम थालीपीठ आपल्याला इकडे दिसतंय. काकींना विचारत, काकी म्हणजे कसं बनवता आणि काय मजा येते, इकडे सगळे लोक येतात की आईचा संसार बघण्यासाठी, आणि आता हा काळ बदललेला आहे, पण बदललेल्या काळात सुद्धा हे इतकं सुंदर तयार केले, काय सांगाल?
एकदम व्यवस्थित बनवलं जातं, व्यवस्थित जेवण असतं.
लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात का?
ताजे होतात. <chuckles>
निश्चितच. बघायला गेलं तर आपल्या इकडे छोटासा कंदील सुद्धा दिसतोय, जर्मनी असले पितळेची भांडी सुद्धा दिसतात, जी अगदी जुन्या काळात आपल्याला पाहायला मिळायची. मला भाकरी येतात पण चुलीवरची भाकरी म्हणजे विशेष. या पद्धतीचा धूर, त्याचबरोबर ही भाकरी परतायला आजीने मला बसवलंय खरं, बघूया मला जमतंय का. ओके, आजीने थोडीशी विश्रांती घेतली माझ्यामुळे, थोडीशी त्यांना विश्रांती मिळालेली आपण बघतोय. आपण बघितलं तर इकडे आपल्याला एक फोटो दिसतोय, भागुबाई सुखदेव मानकर ज्यांचं हे हॉटेल आहे त्यांच्या या मातोश्री आहेत आणि त्यांचा फोटो दिसतोय आणि अगदी त्याचवरून त्यांनी आईचा संसार म्हणून हा संपूर्ण संसार दाखवलेला आहे. इकडे आपल्याला सुंदर पाण्याचे माठ सुद्धा दिसतात. फ्रीज ऐवजी माठाचं पाणी जर तुम्ही कधी प्यायलात तर निश्चितच तुमची तहान तर भागेलच, पण खूप समाधान सुद्धा मिळेल. चला तर मंडळी, या गावात अजून काय आहे बघूयात.
मंडळी, आईचा संसार तर पाहिला, आजीबाईंच्या हातच्या भाकरी पाहिल्या, काकींच्या हातचं थालीपीठ पाहिलं, पण याचबरोबर पाटलांची शेती सुद्धा आहे. पाटलांची शेती नक्की आहे कशी हेही पाहूयात. खरं तर आम्ही आलोय संध्याकाळी, त्यामुळे थोडेसे व्हिज्युअल तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत, पण बऱ्यापैकी बघितलं तर ही पाटलांच्या शेतीचा हा बोर्ड इकडे दिसतोय. इकडे बघितला तर तुम्हाला शेतीत ज्या पद्धतीने झाडे असतात ते दिसतातच. गाय, बैल, घोडा हे सगळं इकडे आपल्याला दिसतो. पण ज्यावेळी तुम्ही याल तेव्हा असं लिहिलेलं आहे की सावधान, गाय, बैल, घोडा कृपया यांच्या जवळ जाऊ नये, कारण आपल्याला माहिती नाही आहे, प्राण्यांना आपण नवखे असतो. त्यामुळे निश्चित तुम्ही इकडून बघू शकता पण त्यांना हात लावू शकत नाहीये. पाटलांच्या शेतीनंतर आता या गावात अजून काय आहे हे सुद्धा आपण पाहायला जाणार आहोत. चला मंडळी, मी आतापर्यंत पाटलांच्या वाड्याची उजवी बाजू तुम्हाला दाखवली, पण डाव्या बाजूला खरं गाव आहे. नक्की हे गाव कसं आहे चला बघूया. तुम्ही जाता जाता जर बघितलं ना, तुम्हाला लाकडी पाळणा दिसेल. गावच्या पाटलांच्या वाड्यात ज्या पद्धतीने सागवानची आपल्याला इकडे हे दिसतायत बेड, त्याच पद्धतीचे हे बेड दिसतायत. सोफा सेट तुम्हाला दिसेल. जाता जाता डाव्या साईडला तर तुम्हाला हे सगळं अनुभवता येईलच, पण आता आपण इकडे गेल्यानंतर इकडे कुंभार आहे, त्याच पद्धतीने सुतारकाम करणारे आहेत, त्याचबरोबर कठपुतली सुद्धा पाहायला मिळणार आहेत. मंडळी, कुंभाराचं घर आपल्याला इकडे दिसायला मिळतंय. बघायला गेलं तर कुंभार म्हटलं तर मातीशी त्याची नाळ जुळलेली असते. याच पद्धतीने आपल्याला इकडे घर दिसतंय. मातीची ही भिंत तर दिसतेच, दरवाजा दिसतो, त्याचबरोबर कुंभार काम करणारा हा कुंभार आपल्याला इकडे दिसतोय. मातीची मटकी तर दिसतातच, त्याचबरोबर त्याने वेगवेगळ्या कलाकृती ज्या बनवल्यात त्या दिसतात. त्यामुळे जर तुम्ही गावात गेलात तर कुंभाराचं घर कसं असणार, अगदी त्याच पद्धतीने हे घर दिसतंय. हनुमान मंदिर किंवा मारुती मंदिर हे प्रत्येक गावाची विशेषता असते. त्याच पद्धतीने हनुमानाचं छोटंसं मंदिर सुद्धा पाहायला मिळतंय. त्याचबरोबर भगवी पताका तर आहेच, पण हनुमानाची गदा सगळ्यात फेमस, ती गदा सुद्धा या मूर्तीच्या मागे आहे. मंडळी, आपण कुंभार पाहिला, यानंतर लोहाराची भूमिका इकडे आपल्याला स्पष्ट दिसते. लोहाराचा भाता दिसतो, त्याचबरोबर लोखंडाची वस्तू बनवणारा हा लोहार दिसतो आणि त्याची पत्नी सुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळते. ज्या पद्धतीने हे सगळं केलेलं आहे, निश्चितच आपल्याला वाटतं खरोखरच लोहार इकडे काम करतोय. मंडळी, आपल्याला मस्त रम्य अशी इकडे विठ्ठल रखुमाईची मूर्ती दिसते. विठ्ठल रखुमाईला पाहिल्यानंतर मन तर प्रसन्न होतच, पण ही मूर्ती त्याचबरोबर ही पालखी पाहिल्यानंतर गावची आठवण जरूर येते आणि हा गावचा अनुभव इकडे पाहायला मिळतो. यानंतर बघायला गेलं तर प्रत्येक गावात ज्या गोष्टी घडतात या सुद्धा आपण पाहणार आहोत.
मंडळी, आता गावचा पार ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असते, त्याचबरोबर मनोरंजक सुद्धा असते. गावच्या पारावर काय होत नाही हे विचारा, गावात काय घडतं आणि काय नाही ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा होते ती गावच्या पारावर. आता माझ्या साईडला इकडे सगळ्या या मंडळी बसलेल्या आहेत, आमची टीमच आहे पूर्ण ही बसलेली आहे गप्पा मारत. पण गावात गेलात ना तर गावात गेल्यानंतर तुम्हाला पारावरच्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गावभरच्या गोष्टी तिथे असतात आणि निश्चितच हे सगळ्या गावात असतं. पण गावचा पार हा लक्षात राहण्यासारखा असतो, जो की आता आपल्याला दिसत नाही. पण इकडे जर तुम्ही आलात ना तर हा गावचा पार सुद्धा तुम्हाला दिसेल आणि गावाची एक आठवण नक्कीच ताजी होईल. मंडळी, पाराच्या शेजारीच आपल्याला एक 5 वेळा घंटी वाजवायची आहे. ही घंटा आपल्याला दिसते आणि ही जर वाजवली तर तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणार असा इकडे बोर्ड लिहिलेला आहे, मी सांगत नाही. तर आपण 5 वेळा तर वाजवूच, कारण आमच्या लवकरच 1 लाख सबस्क्रायबर होणार आहेत, ही माझी इच्छा आहे. नक्की सांगायचं नसतं, पण अजून एक इच्छा आहे, आपण वाजवून तर बघूयात. त्याचबरोबर इकडे सुद्धा आपल्याला घंटानाद करायचा आहे. मंडळी, पाटीलवाड्यामध्ये मी आता एंट्री घेते आणि बघायला गेलं तर इकडे सगळे रिलॅक्स व्हायला येतात. इकडे आपल्याला लाकडी पाळणा तर दिसतोच, त्याचबरोबर आपल्याला इकडे बेड दिसतो. या पद्धतीने आपल्याला इकडे वेगवेगळ्या कलरचे सोफा सेट दिसतात की लोक खूप रिलॅक्स होतात. त्याच पद्धतीने इकडे बघायला गेलं तर ही जेवणावळ वाढलेली आहे आणि या पद्धतीने जेवायला सुद्धा मिळतं. तुमचा बर्थडे असो किंवा तुमचा एखादा कार्यक्रम असू दे, याच पद्धतीने इकडे सेलिब्रेट केला जातो. एकदा तुम्ही जर बघितलं की जेवणाची कशी पद्धत आहे, बसून जेवायची पद्धत जी आहे ती इकडे सुंदररित्या आपल्याला मांडलेली दिसते. एकदा नक्की बघा. मंडळी, पाटलांचा वाडा आला आणि माडी नसणार म्हणजे जिना नसणार असं होणारच नाही. चला तर बघूया वरती काय आहे. जिना चढताना थोडंसं सांभाळून चढावं लागतं, पण वाव, इकडे बघितलं तर आपल्याला इकडे लाकडाचे खांब दिसतात. त्याच पद्धतीने इकडे अजून एक खोली दिसते, पण सगळ्यात सुंदर देखावा इथून दिसतो. मंडळी, गावात आलात ना तर पाटलाच्या वाड्यातून सगळं गाव आपल्याला इकडे पाहायला मिळतं. हे आपलं गाव निश्चितच तुम्हाला आवडणार आहे. मला सुद्धा खूप मजा येते.
मंडळी, तुम्हाला इकडे असं सुंदरसा झोपाळा सुद्धा दिसणार आहे. आता मी बच्चे कंपनी सोबत आहे. मंडळी, यांच्यासोबत झोका घेताना निश्चितच मला भीती वाटते, कारण बच्चे कंपनी खूप एन्जॉय करताना आपल्याला इकडे दिसते. महाराष्ट्राची फेटा संस्कृती तर तुम्हाला माहितीच असेल मंडळी. मी आता फेटा बांधते आणि अगदी फास्ट फेटा इकडे बांधला जातोय. पाटीलवाड्याला आलात ना तुम्ही तर हे सगळं तुम्हाला अनुभवता येणार आहे. मंडळी, इकडे आपल्याला ही जादू सगळी दिसते आणि जादू सुद्धा होणार आहे. काका, काय जादू करते नक्की दाखवाल का?
दिखाएंगे देखो
चला.
का डंडा, हाथ मेरा खाली, टेबल बिल्कुल खाली, फूक लगाया, जमीन में मारा हाथ में, मिट्टी को उठाया, बोल दिया छू, लेके आओ। अरे वाह, रुपया बन गया। जादू नहीं है सब कलाकारी है। एक बनाया, डंडा घुमा दूंगा दो हो जाएगा, नजर में आई बता देना, दो हो जाओ। सिक्का हाथ में, डंडा बैग के अंदर, ऐसा कर दूंगा, डंडा को घुमा दूंगा, दो हो जाएगा। नहीं, अभी एक ही है, हाथ मेरा खाली है, डाला नहीं था मैंने। जब ऐसा किया, बैग में हाथ डाला और जब मैंने ऐसा कर दिया, आपको लगा रुपया डाल दिया। बैग में हाथ नहीं डालूंगा, अब दो हो जाएगा। चलो, नहीं अभी भी एक ही है। बैग में हाथ डालता हूँ, शक होता है। आप इधर आइए, आ जाओ, ये रुपया को पकड़ो, चेक करो, डबल है या सिंगल है। देखो ऐसा खींच के देखो, चिपका हुआ तो नहीं है, एक ही है, दे दो। रुको, 1 2 3, हुक लगाया, मिट्टी को लगाया, खींच के दो बनाया। दोनों रुपया को आप ले लो, बंद कर लो, एक फूंक लगा दो, ऐसा करके छोड़ दो, यहाँ गिरेगा।
रुपया छोड़िए,
छोड़ा है मैंने.
रुपया रख लिया है आपके पास. हाथ दिखाओ, इधर हो, एक मिनट। ये कपड़ा को ऐसा करके हिलाओ, देखो कहाँ छुपा के रखा है। एक थूक और लगा दो, थूक जोर से, खा जाओ, गया इनके पेट में, चले जाओ। 1 2 3, मेरे पास जादू की गोली है सब। गोली छोटा है, एटीएम बड़ा है। चलो पेट में जाएगी, कलर चेंज होगा। अब वो गई। आओ आओ आओ, आह, आओ, एक गई और एक, आओ आह, दो हो गई। अब इसको यहाँ वही है। ओहो,
मंडळी, हे आपलं गाव संपूर्ण आता फिरून झालेलं आहे. त्याचबरोबर पाटलांचा वाडा सुद्धा पाहिलाय. खायला कसं बसायचं असतं, त्याचबरोबर खायची पद्धत काय असते आणि हे सगळं करत असताना कुठल्या पद्धतीची रचना आपल्याला इकडे दिसते, हे सगळं पाहिलं. तुम्हाला हे सगळं कसं वाटलं नक्की कळवा. त्याचबरोबर याच प्रकारची नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.